नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे तीच इन्फॉर्मेशन सर्वसामान्य नागरिकांना दिली जाते जी महत्त्वाची आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या पशुपालक जे बांधव आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की एका नवीन तंत्रज्ञानासंदर्भातील माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या जनावरांची ओळख पटवण्यासाठी त्याचप्रमाणे जनावरांची माहिती मिळवण्यासाठी त्यांच्या कानामध्ये टॅग हे लावले जातात. मात्र असं पाहायला मिळालेलं आहे की हे जे टॅग आहेत ते कधी कधी हरवू शकतात, कधी कधी ते खराब होऊ शकतात आणि मग यामुळे जनावरांची माहिती मिळवणे कठीण होते. मग यासाठी एक नवीन तंत्रज्ञान आता वापरले जाणार आहे. जनावरांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांच्या माहितीचा मागोवा ठेवण्यासाठी महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ आधुनिक मसल प्रिंट तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. मित्रांनो, हे जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा प्रायोगिक वापर राज्यातील जवळजवळ 30,000 गायींवरती केला जाणार आहे. या तंत्रज्ञानामुळे जनावराच्या नाकाजवळील काळ्या भागाचा स्कॅन घेऊन त्यावर माहितीही नोंदवली जाते. ही माहिती विशिष्ट स्कॅनद्वारे वाचली जाऊ शकते. जनावराची जात, वय, लिंग, आरोग्य इतिहास आणि इतर माहिती मसल प्रिंटमध्ये समाविष्ट असू शकते. या तंत्रज्ञानाचा फायदा असा होणार आहे की हे तंत्रज्ञान जनावरांची चोरी आणि तस्करी रोखण्यास मदत करेल. तसेच पशुधन विकास कार्यक्रमांचे प्रभावी अंमलबजावणीसाठी देखील या तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. मित्रांनो, मसल प्रिंट तंत्रज्ञानाचा वापर करणारे महाराष्ट्र हे आपले पहिले राज्य बनणार आहे. या तंत्रज्ञानासाठी केंद्र सरकारने ईवर्स कंपनीसोबत करार देखील केलेला आहे. मग मित्रांनो, या तंत्रज्ञानाचे नेमके फायदे काय होणार आहेत? तर जनावरांची अचूक आणि सहज ओळख, कानातील टॅग गमावल्यासही काही प्रॉब्लेम येणार नाही. मग मित्रांनो, या तंत्रज्ञानाचा फायदा काय होणार आहे? तर मित्रांनो, यामुळे जनावरांची अचूक आणि सहज ओळख पटवणे शक्य होणार आहे. जनावरांची चोरी आणि तस्करी रोखण्यास यामुळे मदत होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पशुधन विकास कार्यक्रमांची प्रबल अंमलबजावणी यामुळे शक्य होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनावरांच्या आरोग्य व्यवस्थापनात यामुळे सुधारणा होणार आहे. मित्रांनो, मसल प्रिंट तंत्रज्ञान हे पशुधन व्यवस्थापनात क्रांती घडवून आणण्याची क्षमता असलेले एक आधुनिक तंत्रज्ञान आहे. महाराष्ट्रात या तंत्रज्ञानाचा वापर केल्याने जनावरांची माहिती व्यवस्थापन सुधारण्यास आणि पशुधन क्षेत्रात अनेक फायदे मिळण्यास नक्कीच मदत होणार आहे.
तरी मित्रांनो, हे जे नवीन तंत्रज्ञान आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वैयक्तिक मत याबद्दल काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.